म्हाडा पुणे मंडळ सोडत दोन हजार पंचवीस आतापर्यंत चार हजार एकशे शहाऐंशी घरांसाठी दोन लाख अर्ज, अनामत रकमेसह अर्ज करण्याची मुदत शनिवारी संपणार. पुण्यात मेट्रो स्टेशनच्या नामांतरामुळे वाद. महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशन असं नामांतरण करा, नाहीतर आक्रमक भूमिका घेणार, मंगेश ससाणे यांचा मेट्रो प्रशासनाला इशारा. जळगावच्या विकासाला बारा हजार कोटींच्या रेल्वे मार्गामुळे मिळणार गती, त्यामुळे होणार फायदा. वादग्रस्त विट्स हॉटेलचे न्यायालयाच्या आदेशानं फेरमूल्यांकन सुरू. छत्रपती संभाजीनगरातील या हॉटेलच्या लिलावात राजकीय हस्तक्षेप आणि कमी मूल्यांकनाचे आरोप. सोन्या चांदीच्या दरात झाली आहे विक्रमी वाढ. पाच दिवसामध्ये चांदीच्या दरात सतरा हजारांची वाढ, तर सोन्याच्या दरातही झाली आहे वाढ. एच डी एफ सी बँकेला एक्क्याण्णव लाखांचा दंड. केवायसी लोन या संदर्भात नियम न पाळल्यानं पाठवण्यात आली आहे नोटीस. खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्समध्ये मुंबई विद्यापीठाची उत्कृष्ट कामगिरी. विद्यापीठाच्या जलतरणपटूंचा राष्ट्रीय स्तरावर उमटला ठसा. एक डिसेंबरला लोणावळ्यातील अधिग्रहित शाळांना सकाळी अकरा नंतर सुट्टी. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोणावळा प्रशासनाने घेतला निर्णय. पुणे नागपूर वंदे भारत एक्सप्रेस आठ डब्यांऐवजी आता सोळा डब्यांची होण्याची शक्यता, त्यामुळे प्रवाशांना मिळणार राहत. तिरुपती बालाजी भक्तांसाठी आनंदाची बातमी. अमरावती तिरुपती एक्सप्रेसला मुदतवाढ. अमरावती तिरुपती एक्सप्रेसला एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ही मुदतवाढ.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.